आश्रमशाळा माहिती व्यवस्थापन प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांची माहिती कशी भरायची त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, तर आपण समजून घेऊया. विद्यार्थ्याची माहिती ही शाळेच्या लॉग इनमधून पण भरता येते आणि शिक्षकांच्या लॉग इनमधून पण भरता येते, दोन्ही प्रकारे भरता येते. आपण शाळेच्या लॉग इनमधून कसं भरायचं ते आपण बघूया. तर शाळेच्या लॉग इनमध्ये मॅनेज स्टुडंट प्रोफाईल हे एक सेक्शन आहे, त्यामध्ये मॅनेज स्टुडंट हे सब सेक्शन आहे, तेथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लास सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे फिफ्थ ए किंवा सिक्स्थ ए जो त्या मुलाचा वर्ग आहे तो वर्ग सिलेक्ट करायचा आणि डिव्हिजन सिलेक्ट करायचा आहे. इथे सेकंड ए सिलेक्ट केलेला आहे, म्हणजे दुसरीमध्ये ए सेक्शनमध्ये या मुलाला आपण ॲड करतोय. जर ऑलरेडी काही मुलं ॲड असतील तर या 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 ठिकाणी ते दिसतील. ओके, आणि सर्व मुलाची माहिती तुम्हाला जर एक्सपोर्ट करायची असते तर एक्सपोर्ट टू एक्सेल हे बटन तिथे दिलेलं आहे. तर आपण एखाद्या मुलाची माहिती ॲड कशी करायची ते बघूया. त्यानंतर हा मुलगा जो आहे तो तुमच्या शाळेमध्ये निवासी आहे का, हा सर्वात महत्त्वाचा आहे की तो मुलगा जो आहे तो निवासी आहे की नॉन रेसिडेन्शियल आहे का नॉन रेसिडेन्शियल आहे. त्यानंतर त्याचं नाव, त्याच्या वडिलांचं नाव, त्याचं आडनाव, जेंडर, जन्मतारीख, जात, त्यानंतर कॅटेगरी, हँडिकॅप आहे का, मातृभाषा, आधार, नंतर सरळ ID, अपार ID, उंची, वजन, रक्तगट, या सर्व माहिती तुम्हाला भरायची. त्यानंतर विद्यार्थी अंगणवाडी केंद्रातून येतो का, नंतर BPL card आहे का, नंतर त्याचे वडिलांचे डिटेल्स, नाव, त्याच्या वडिलांचं सरनेम, त्याचं आडनाव, नंतर email ID, mobile number, वार्षिक उत्पन्न, आईचं नाव, नंतर आडनाव, नंतर email ID, mobile number, अशा पद्धतीने त्याच्या पॅरेंट्सची पण, आईवडिलांची पण माहिती इथे भरायची आहे. त्यानंतरच्या सेक्शनमध्ये त्याचा ॲड्रेस, त्याचा जिल्हा, तालुका, शहर, पिनकोड आणि त्याचे जो कायमचा पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता एकच असला तर येस म्हणायचं आहे. बाय डिफॉल्ट हे सिलेक्ट झालेलं असेल, हे तुम्हाला भरायची गरज नाही. खालचं शाळा हे ऑटोमॅटिकली सिस्टीम थ्रूच सिलेक्ट असेल. आणि रजिस्टर स्टुडंट या बटनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतरच्या सेक्शनमध्ये विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट अपलोड करायचे, photo, Aadhaar, date of birth certificate, domicile, APAAR, caste certificate, income, medical exam, आणि हे इथून तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचं प्रोफाईल भरलं आहे, अपलोड डॉक्युमेंट केलं आहे, समरी बघितली. समरी तुम्ही या ब्ल्यू आयकॉनवर क्लिक करून तुम्ही एडिट पण करू शकता. तर अशा पद्धतीने मुलांची माहिती कशी भरायची शाळेच्या लॉग इनबद्दल त्याबद्दलचा हा व्हिडिओ होता. धन्यवाद.